नापीक मातीत टाकलेले खत, रसायने मातीतील मूलद्रव्यांचे संतुलन काय करतात? बिघडवतात. सुपीक मातीमध्ये सर्व खनिजे पुरेशा प्रमाणामध्ये प्राकृतिक स्वरूपामध्ये मिळतात. माती जर सुपीक असेल तर तुम्हाला खतांचं व्यवस्थापन करायची गरज नाही. मॅग्नेशियम वाढलं, कॅल्शियम कमी झालं आणि फॉस्फरस डिफिशियन्सी आली, असं कधीच होणार नाही. पण तुम्ही ते डोकं जर घेऊन गेला तर मग तुम्ही आम्हाला विचारणार का हो तुमच्या कोणत्या खतामध्ये फॉस्फरस आहे? तुम्ही घरी जाऊन कधी विचारलं का कोणत्या कालामध्ये कॅल्शियम आहे? तुम्ही हॉटेलवाल्याला कधी विचारलं का काय मॅग्नेशियम कोणत्या सब्जीमध्ये? निसर्गाच्या हातात आहे, निसर्ग मातीच्या हातात आहे झाडाला काय पोषण पाहिजे. आमचं एकच काम आहे, मातीला सुपीक करणं. मातीला सुपीक करण्यासाठी आमच्याकडे फार मोठं हत्यार होतं, ते म्हणजे शेणखत. जे शेणखत आम्ही भ्रष्ट करून टाकलं डीएपी आणि युरियाचा चारा देऊन. खरे कुठे? ते पहिलं शुद्ध करा. ते शुद्ध करण्यासाठी आम्ही मिल्क चार्जरचा शोध लावला. ते शुद्ध करण्यासाठी आर एन पी एच चा भेसळ डोसचा शोध लावला. बरोबर आहे. आज आमच्या मातीमध्ये आम्ही अप्राकृतिक पोषण दिल्यामुळे तीस चाळीस वर्षामध्ये जमिनीचा कस संपला आणि म्हणून आज आमची शेती तोट्यामध्ये. अप्राकृतिक शेतीमध्ये काय करतो? जीवाणू सोडणे. मला हे सांगा, तुमच्यापैकी जेवढे तज्ञ असतील त्यांनी कुणी पण तुम्हाला आठ दिवस वेळ देतो मी, आपल्या इतिहासामध्ये किंवा आपल्या परंपरेमध्ये जीवाणूंविषयी शेती करण्याचा पुढे उल्लेख आहे का? पहा, जीवामृत, जीवाणू तयार करा, हे पुढे उल्लेख आहे. मग जैविक शेती आणली कुणी? हो, ऑर्गॅनिक शेती माहिती, तिचा उल्लेख आहे सगळीकडे, त्याचा पुरावा आहे. रासायनिक शेतीचा पण पुरावा आहे, त्याच्यावर संशोधन आहे. वैदिक शेतीचा पण पुरावा आहे, वेद काळामध्ये सगळे लिहिलेले फॉर्म्युले. जैविक शेतीचे पुरावे कुठे? कुणी आणली? ही रासायनिक शेतीवाल्यांनीच काढलेलं पिल्लू आहे. लक्षात ठेवा. कशा करता तुम्ही बघा ना, हे राक्षावाल्यांना विचारा, त्यांच्या धडाका चालूच राहतात. काय बॅक्टेरिया, बॅक्टेरिया म्हणजे अगोदर पंच्याहत्तर दिवस मार मार मारायची, बुरशीनाशक कीटकनाशक जमिनीमध्ये वॉटर सोल्युबल दे धनाधन, आणि नंतरचे चाळीस पन्नास दिवस दे बॅक्टेरिया, दे बॅक्टेरिया. हे काय म्हणजे आम्ही काय करतोय, आधी सारवतो, मग रांगोळी काढतो, परत सारवतो, परत रांगोळी काढतो, परत. हे काय चाललंय विचार करा. आहे गदा मेहनत ही. जीवाणू मारायचे, नंतर तेच जीवाणू परत सोडायचे. मला सांगा, जीवाणू जमिनीमध्ये सोडायची काय गरज आहे? जर तुमच्या जमिनीमध्ये जर ऑलरेडी जीवाणूसाठी अन्न असेल तर. हॅलो, मला सांगा, बुरशा ज्या आहे किंवा तेल आहे, त्याला जीवाणूच आहे ना, तुमच्या शेतामध्ये कोणी सोडला तो? हॅलो, त्याचा कल्चर तयार करून कोणी सोडलं? मग आम्हाला आमच्या सुडोमोनास बॅसिलसचं कल्चर करा का करावं लागतं? जर इथं साखर टाकली तर काय गोळा होणार?
म्हणजे काय हो? म्हणजे जीवाणूंना जर आणलं असेल तर आपोआप जन्माला येतात. आता तो तुम्हाला पुरावा सांगतो. मला सांगा, तुम्ही सगळ्यांना पाण्याची टाकी आहे घरी, दोनशे लिटरचा बॅरल आहे, त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये तुम्ही जर एक सगळं एक दह्याचं समजा तुम्ही विरजण टाकलं तर सकाळपर्यंत बरोबर दही तयार होईल, बरोबर आहे? बरोबर ना? विरजण टाकलं होईल ना तयार? तुमच्यावर मागच्या हा म्हणते म्हणले पाण्यामध्ये दही तयार होईल का? का पण नाही होणार? दुधाचं दही होत असतं, पाण्याचं नाही. दुधामध्ये बॅक्टेरियांना खायला काय आहे? लॅक्टोज आहे, त्याच्यामध्ये शुगर आहे, म्हणून तिथे बॅक्टेरिया तयार होता आणि त्यातून तसं दही करतात. खरे कुठे? बरोबर आहे. पाण्याचं दही होऊ शकत तुम्ही किती विरजण टाकता. आता बघा, आम्ही जे जीवाणू सोडतो हे फक्त विरजण आहे, ते त्या जीवाणू जीवाणू म्हणजे काय झाडाचं खत नाही. त्यांना जर किराणा माल असेल तर ते आचारी काम करतील. बॅक्टेरिया फक्त काय आहे? आचारी आहे. एक लक्षात ठेवा, आम्हाला जमिनीमध्ये बॅक्टेरिया जीवाणू सोडायची गरज नाहीये. का नाहीये? ते निसर्गात सर्वत्र उपलब्ध आहे, सर्वत्र उपलब्ध आहे. फक्त जीवाणूंना काय द्या? साखर टाका, साखर आहार द्या फक्त. बघा, आमचे पिकं सडके झाले म्हणून आपोआप बॅक्टेरियल विल्ट असेल, करपा असेल, डावण्या असेल, तो आपोआप येतो, कारण आमची पिकं त्या लायकीची. पण तुम्ही जर पिकं जर स्ट्रॉंग केले तर डावणे येतो का? म्हणजे आम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे? जीवाणू तयार करायचे आहे. मग काय जीवाणूंना काय द्यायचं आहे? आहार द्यायचा आहे. आणि आपलं जे सॉइल चार्जर आहे त्याचं काय लिहिलंय हो? जीवाणूंचा आहार. म्हणून सॉइल चार्जरच्या लोकांना काय मिळतात? रिझल्ट मिळतात. कुठलेही जीवाणू न सोड. जीवाणू सोडणे जे आहे, हा कार्यक्रम ज्या शेतकऱ्यांनी राबवला ना, त्यांची शेती आहे ना ही चक्रात सापडलेली. जीवाणू सोडले का सेंद्रिय कर्ब काय होतो? आणखी कमी होतो. लक्षात ठेवा. मग परत केमिकल सोडा, परत जीवाणू मारून टाका. आता जीवाणू जर मेले त्यांचा पण थोडासा सेंद्रिय कर्ब तयार होतो. लक्षात ठेवा, सेंद्रिय कर्ब जीवाणूंचा पण तयार होतो ते मेल्यावर. कारण सेंद्रिय कर्ब कशापासून बनतो? कुठल्याही जिवंत किंवा मेलेल्या अवशेषांपासून, सजीवांच्या. या ठिकाणी आपण पाहिलं गांडूळ खत. मला सांगा, गांडूळ जमिनीत पाहिजे का बेडमध्ये पाहिजे? आज कुठे येते? बेडमध्ये. मग तेच प्रॉब्लेम आहे ना. आज आमच्याकडे पैसे नाही, मग पतसंस्थेवाल्यांकडे पैसे ना आम्हाला कर्ज काढायला लागतो. हॅलो, एकदा एका काळ असा होता की आम्हीच पतसंस्था मोठ्या केल्या आणि आता पतसंस्थेकडून आम्हीच कर्ज काढतो. खरं कुठे? गांडूळ कुठे गेले सगळे पतसंस्थेकडून? जमिनीत राहिले. कोणी मारले जमिनीत गांडूळ? आपल्या मिल्क चार्जरच्या शेणाच्या उकिरड्यामध्ये गांडूळ जन्माला येतात. आणि ज्यांनी ज्यांनी गोअमृत वापरलं, कृषी अमृत वापरलं, सॉइल चार्जर वापरलं, त्याच्या मातीमध्ये गांडूळ तयार होतं. बेसन टाकलं, भरपूर गांडूळ तयार होतो.
म्हणजे आम्ही जमिनीमध्ये गांडूळ तयार केले पाहिजे. तिसरी गोष्ट काय आहे मला सांगा, आम्ही जे शेणखत टाकतो ते ऑर्गॅनिक आहे का? आता आम्ही आता जे शेणखत टाकतो ते ऑर्गॅनिक आहे का? मग हे शेतकरी चुकतो सगळ्यात मोठा, आणि त्याच्यामुळे आज आमची शेती कशामध्ये आली? अडचणीत आली. आता एक साधी गोष्ट आहे, गाईने जर कांदा खाल्ला तर दूध कसं लागतं?
कांद्याचा वास येतो.
टमाट्यासारखं लागतं. हा, कांद्याचा वास येतो. तर काँग्रेस खाल्ला तर दूध कसं येतं? कडू येतं. तुम्हाला काय वाटतं, डीएपी युरियाचा चारा खाल्ल्यावर तो शेणामध्ये येत नसेल का? म्हणजे आमचं जे शेण आहे ते का कुजत नाही? कारण ते रासायनिक खतांपासून तयार झालं. आणि म्हणून आमचं जे शेण आहे ते ऑर्गॅनिक नाही, ते केमो ऑर्गॅनिक, केमिकल निम्म निम्म ऑर्गॅनिक, केमो ऑर्गॅनिक. आणि केमो ऑर्गॅनिक शेतीचं वाटोळं होतं, चांगलं नाही होत, नीट लक्षात ठेवा. म्हणून आमची जी शेती आहे ना ती आज काय झाली? अधांतरी झाली. शेणखत, निकष शेणखत घालण्याच्या ऐवजी शेणखताला आपण काय केलं पाहिजे? ताकदवर बनवलं पाहिजे. आणि त्याचं सूत्र आहे लक्षामध्ये. हे आमच्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईल तेव्हाच आमची शेती काय सुजलाम सुफलाम.